हॅलो फ्रेंड्स, टोमॅटोचं सार कसं बनतात ते एक नंबर असं लागतंय आणि एकदम सोपी अशी रेसिपी आहे माझी ही, खूप मस्त लागते. त्यासाठी मी एक पातेलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याच्यात मी हे तेल घेतलेलं आहे. एकदम झटपट आणि एकदम असं मस्त होणारी रेसिपी आहे, तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. तर तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी फोडणीला मोहरी, जिरे, कढीपत्ता, कांदा, कांदा थोडा चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये. पहिल्यांदाच मी लाईव्ह व्हिडिओ बनवायला लागलोय, त्यामुळं काही चूक झाली बोलण्यात वगैरे तर माफी असावी. त्या कांदा भाजल्यानंतर याच्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो देखील छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, मस्त असं परतून घ्यायचं. लई भारी लागतं प्यायलाही टोमॅटो सार. इंद्रायणी भातासोबत तर नाद बघा, इंद्रायणी भात, टोमॅटो सार, तूप एक नंबर लागतं. चांगले परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, जरा भाजायला पाहिजे छान असं.
कांदा छान आणि टोमॅटो छान असं फोडणीमध्ये सगळं फ्राय झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी